नमस्कार. लाडकी बहिण योजना बंद असे अनेक अपडेट्स आपण एका दिवसाभरात पाहिले असतील, परंतु सद्यस्थितीत कशा प्रकारची माहिती आहे, कोणाला याचा लाभ मिळणार आहे आणि कोणासाठी ही योजना बंद झालेली आहे, अनेकांना हे प्रश्नचिन्हच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ इथे घेऊन येतो. यामध्ये ही योजना नेमकी कोणत्या महिलांसाठी या ठिकाणी बंद झालेली आहे आणि कोणाला याचा लाभ कंटिन्यू राहणार आहे सविस्तर समजून घेणार आहोत. ठीक आहे, चॅनलवर असेच व्हिडिओ मिळत असतात, सबस्क्राईब नक्की करा. तर महिलांनो, लाडकी बहिण योजना ही बंद झाली हे तर खरं आहे, परंतु ही एक पर्टिक्युलर महिलांसाठी बंद करण्यात आलेली आहे, त्यांना अपात्र करण्यात आलेले आहे, त्यांना यापुढील हप्ता हा दिला जाणार नाही. तर कोणत्या त्या महिला आहेत आणि त्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, जसे की यापूर्वीचा हप्ता बंद होईल परंतु आधीची रक्कम दिलेली आहे ती देखील वापस घेतली जाईल का? तर अनेक प्रश्न आहेत. अपडेट्स घेण्याचा इथे प्रयत्न करतो, इथे आपण पाहाल तर आदिती तटकरे यांनी सर्व माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक अठ्ठावीस जून आणि तीन जुलै या दोन शासन निर्णय काढण्यात आलेले होते आणि या शासन निर्णयामध्ये ज्या महिला अपात्र ठरवलेल्या आहेत त्यांना आता पुढील हप्ता प्राप्त होणार नाही. तर मग त्या अपात्र ठरवलेल्या महिला कोणत्या, तर त्या देखील आपण आता इथे खालोखाल कव्हर करतोय. ठीक आहे, तर आपले जे डाऊट असतील तर ते नक्कीच इथे क्लिअर करण्याचा प्रयत्न होणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पहा. संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थी महिला वर्ग असतील, म्हणजे तब्बल दोन लाख तीस हजार अशा महिला आहेत, त्यांना याचा लाभ मिळणार नाही आहे. आणि वयवर्ष पासष्टपेक्षा जास्त असलेल्या तब्बल एक लाख दहा हजार महिला वर्ग आहेत, त्यांना देखील याचा लाभ मिळणार नाही आहे. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी वाहनं असतील त्यांना याचा लाभ भेटणार नाही आहे. ज्या आणि स्वखुशीने एक लाख साठ हजार महिलांनी नाव मागे घेतलेले आहे. अशा प्रकारे एकूण पाच लाख महिला वर्ग या योजनेसाठी अपात्र केलेले आहेत, त्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजे त्यांच्यासाठी ही योजना बंद झालेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे अपडेट्स होतं, महत्त्वाचं अपडेट्स होतं, इथे कव्हर करण्याचा प्रयत्न केला. उर्वरित महिला वर्गांपर्यंत नक्कीच पोहोचवा. ठीक आहे.